भिवंडी तालुक्यातील लोनाड गावामध्ये इसवी सन 11व्या शतकातील रामेश्वर शिवमंदिर लोनाड येथे महाशिवरात्रीचा पर्व मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी शिवभक्त व लोनाड सेवा सोसायटीचे सभापती कपिल ढोले यांनी आपल्या परिवारासह महाशिवरात्रीनिमित्त अभिषेक पार पाडले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त महाशिवरात्रीनिमित्त दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. त्यासोबतच महाकाल ग्रुप यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्षापासून सर्व आलेल्या भक्तांना सरबत, पाण्याची व नाश्त्याची व्यवस्था देखील केली जाते. यावर्षी देखील मोठा उत्साह महाशिवरात्रीनिमित्त पाहायला मिळाला. आलेल्या सर्व शिवभक्तांनी महाभोलेचे दर्शन घेतले. त्यासोबतच महाकाल ग्रुपने आलेल्या सर्व भक्तांचे स्वागत देखील केले आहे. यावेळी उपस्थित महाकाल ग्रुपच्या वतीने मनोगत देखील व्यक्त करण्यात आले आहे.
त्यांना सर्व आपल्या तमाम शिवभक्तांना आजच्या महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे जे आपण मंदिर बघताय ते आमच्या गावातील इसवी सन 11व्या शतकातील श्री रामेश्वर शिव मंदिर लोणार आहे. आणि या मंदिराला शासनाकडनं 2016ला क दर्जा प्राप्त झालेला आहे. ग्रामपंचायतच्या प्रयत्नातून, ग्रामस्थांच्या प्रयत्नातून हा जो मंदिर आपण बघतोय त्याला जो क दर्जा भेटला, त्यातून शासनाकडनं निधी भेटले आणि निधीतून गावातील बऱ्यापैकी कामं झाली. आणि हा जो यांचा कपिल ढोले झाले, शाणा यांचा जो मित्र परिवार आहे, त्या लोकांनी इथे त्या मित्रांनी मिळून ते मंदिरासमोर ज्यूस दिलेला आहे. जे भक्त येतील, आता आपण तापमान बघतो किती वाढले, त्याशिवाय त्यांनी जी सेवा दिलेली आहे ती खरोखर दवाखान्यायोग्य आहे सेवा. आणि मी त्यांना असं विनंती करतो की याच्या पुढे पण काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा अशी कुठली सेवा असेल मंदिरामधली, त्या ती नेहमी देत राहावी अशी प्रार्थना करतो. आणि या मंदिराविषयी मी पुन्हा एकदा सर्व भक्तांना सांगतो की महाराष्ट्र शासनाने ग्रामपंचायतीच्या प्रयत्न आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नातून या मंदिराला क दर्जा मिळाला आहे. आणि त्या आपण बघतायत, फक्त एक पुरातन खात्याला एक विनंती असेल अशी की हे जे मंदिर आहे ते तुम्ही काहीतरी डागडुजी करून त्याची अजून पुनरावृत्ती काहीतरी करावी, ही विनंती.
सर्वांना प्रथमतः महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही लोणार परिसरा भागामध्ये राहतो, हे आमचे भाग्य आहेत. तर पुरातन कालामधला हा आमचा पांडवांनी बनवलेला हा शिवमंदिर हे आमच्यासाठी दुर्लभ्य आहे. आणि या सगळ्या गोष्टी हे सगळे करत असताना आम्हाला दर्शन घ्यायला भेटते, हे आमचे म्हणजे भाग्य समजायचे. आणि आज आमचे मित्र कपिल ढोले, संजू भाऊ पोगाव आणि ते आम्ही एकत्र येऊन आज दर्शनाचा लाभ, तर प्रथम तर संजू भाऊ आणि अनिजय धन्यवाद मानतो का मला स्वतःहून घरून फोन केला का आम्ही इथे थांबले, आज मला त्यांच्यामुळे दर्शनाचा लाभ भेटला. शेवटचे एवढेच का सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.